रक्षाबंधनला प्रत्येकच भाऊ आपल्या बहिणीकडून राखी बांधून घेत असतो. मात्र गुजरातमधील एका भावाने एका वर्षापूर्वी निधन झालेल्या आपल्या बहिणीच्या जिवंत हाताने स्वतःला राखी बांधून घेतली आणि त्याच्यासाठी हा क्षण अतिशय भावनिक होता. गुजरातमधील वलसाड येथे पार पडलेल्या रक्षाबंधनामुळे सगळ्यांचेच डोळे पाणावले, कारण का हा रक्षाबंधन पूर्णपणे वेगळा होता. त्याचं कारण म्हणजे एका बहिणीचं निधन झालं, पण तिच्या हाताने तिच्या मोठ्या भावाने स्वतःला राखी बांधून घेतली. राखी बांधणाऱ्या भावासाठी हा क्षण अतिशय भावनिक होता आणि त्याला अश्रू अनावर झाले. नेमकं घडलं काय? गुजरातील रहिवासी असलेली 9 वर्षाच्या रिया मिस्त्रीचं सप्टेंबर 2024मध्ये निधन झाले, पण तिचा छोटा उजवा हात अजूनही जिवंत आहे. रियाचा उजवा हात मुंबईतील दुसऱ्या एका मुलीला प्रत्यारोपित करण्यात आला. याच मुलीचे मृत रियातला मोठा भाऊ शिवमला यावर्षी रक्षाबंधनला राखी बांधली. मुंबईची अनमता अहमद ही जगातील सर्वात लहान मुलगी आहे, जिच्या खांद्यापर्यंत हात प्रत्यारोपित करण्यात आलेला आहे. अनमता 16 वर्षांची आहे. डॉक्टरनी रियाचा हात अनमताला बसवला. रिया ही जगातील सर्वात तरुण अवयवदाती होती. जेव्हा रियाला अनमताचा हात मिळाला, तेव्हा हा क्षण दोन्ही कुटुंबासाठी एक पूल बनला. दोन्ही कुटुंब प्रेम, दुःख आणि कृतज्ञतेच्या बंधनात बांधले गेले. नक्की घडलेलं काय? ऑक्टोबर 2022मध्ये अनामता एका अपघाताचा बळी ठरली होती. ती उत्तर प्रदेश अलीगड येथे एका नातेवाईकांच्या घरी गेली असता ती टेरेसवर खेळत असताना तिला विजेचा धक्का बसला. ती चुकून 11,000 किलोवॅट क्षमतेच्या विद्युत हाय व्होल्टेज केबलच्या जवळ गेली. तिच्या दोन्ही हातांना गंभीर दुखापत झाली. ती खूप भाजली होती. तिला गँग्रीन झाला. अखेर तिचा उजवा हात खांद्यापासून कापला गेला. शस्त्रक्रियेमुळे तिचा डावा हात वाचला. मात्र तिने हा आणि घरच्यांनी तिचे अवयव दान करण्याचे ठरवले. म्हणून घरच्यांनी मुंबईतील एका त्या मुलीला, 16 वर्षाच्या अनमताला तिचे अवयव दान केले. तिचा हात अजूनपर्यंत जिवंत आहे. मात्र रियाला कोणत्याही सणाचे व्हिडिओ बनवण्याची भरपूर आवड होती. ती स्वतःच्या भावाला पण राखी बांधत असायची आणि तिच्या चुलत भावांना पण नेहमी राखी बांधत असायची. अनमता मुंबईहून तिचे आई वडील अकिल आणि दाराशा यांच्यासोबत रियाच्या कुटुंबियाला भेटण्यासाठी आली होती. अनमता म्हणाली की, मी रियाच्या कुटुंबाला भेटण्याची खूप दिवसापासून वाट पाहत होते. ते आता माझे कुटुंबीय आहात. तिने सांगितले की कुटुंबात ती एकुलती एक मुलगी आहे. तिला भाऊ नव्हता, पण आता तिला एक भाऊ मिळाला आहे. मात्र खरं तर ह्या कुटुंबियांचे आभार मानले पाहिजे.
आपली मुलगी जरी गेली असली तर तिचा अवयव त्यांनी दुसऱ्या मुलीला दान करून एक समाजासमोर प्रेरणाच ठेवली. आपली मुलगी जरी नाही राहिली तरी मात्र तिच्या अवयवानुसार ती आपल्यासाठी अजून जिवंत आहे. मात्र एका भावाने एका वर्षापूर्वी निधन झालेल्या आपल्या बहिणीच्या जिवंत हाताने स्वतःला राखी बांधून घेतली. हा विषय जरी चर्चेचा असला तरी मात्र खूपच भावनिक करणार आहे.